पुण्यातील भाजपचा सर्वात मोठा नेता अखेर उद्धव ठाकरेंच्या गळाला. पुण्यातून मुंबईच्या दिशेने वाहनांचा ताफा, मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती ठाकरेंचा जलवा. मित्रांनो, पुण्यातून उद्धव ठाकरेंकडे झालाय आज सर्वात मोठा प्रवेश. अजित पवारांसह देवेंद्र फडणवीस यांच्या गटाला सर्वात मोठा हादरा. मित्रांनो, जाणूया कोणता नेता आज आलाय शिवसेनेत, मातोश्रीवरती गर्दी. उद्धव ठाकरे यांनी भाजपला आणखी एक धक्का दिला आहे. विधानसभा निवडणुकीआधी उद्धव ठाकरेंच्या गळाला भाजपचा सर्वात मोठा मासा लागलेला आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते रवी लांडगे तसेच सध्या पुण्यातील सर्वात मोठं प्रस्थ असलेलं लांडगे परिवार यांच्यातील बहुतांश लोक आज शिवसेनेत प्रवेश करत आहेत. पिंपरी चिंचवड शहरातील भाजपचे शहराध्यक्ष आहेत. त्याचप्रकारे ते बाबासाहेब लांडगे यांचे पुत्र आहेत. त्यामुळे त्यांचा हा प्रवेश सर्वात मोठा मानला जात आहे. काँग्रेस राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेल्या पिंपरी चिंचवडमध्ये शहराध्यक्ष दिवंगत अंकुशराव लांडगे यांनी भाजप रुजवली, मात्र त्यांनी त्यांना भाजपने कोणत्याही प्रकारची साथ दिली नाही. त्याचमुळे रवी लांडगे हे भाजपचे बिनविरोध नगरसेवक म्हणून निवडून आले आहेत. आता त्यांचे कुटुंबीय संपूर्ण पुणे जिल्ह्यातून आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करू लागले आहेत. आज दुपारी हा प्रवेश होऊ घातला आहे. त्यामुळे ठाकरेंच्या गळाला पुण्यातील भाजपचा हा सर्वात मोठा नेता लागला आहे आणि विधानसभा लढवणार. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.